आपल्याला कुठे इन्कम टॅक्सवाले नोटीस पाठवणार आहेत असा विचार जर तुम्ही करत असाल किंवा तुमच्या ओळखीतही कोणी करत असेल तर आजचा व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण पहा. खरं तर अगदी जनसामान्यांपासून ते मोठमोठ्या धनाढ्यांपर्यंत सर्वांच्याच आर्थिक व्यवहारांवर आयकर विभाग हा डेटा अनालिटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा आधुनिक साधनांचा वापर करून अगदी बारकाईने लक्ष ठेवून असतो. अगदी आपण करत असलेले U P I payment, credit card payments हे सुद्धा जर ठराविक मर्यादेच्या पेक्षा जास्त असतील तर त्याबद्दल सुद्धा आपल्याला स्पष्टीकरण विचारलं जाऊ शकतं. मात्र हे सगळं करत असतानाच नेमके असे कोणते व्यवहार आहेत जे तुम्हाला आयकर विभागाच्या रडारवर आणू शकतात याविषयीची माहिती आज आपण तपशीलवार पाहणार आहोत. तसंच आपल्याला समजा जर अशी कुठली नोटीस आली तर अशा वेळी काय करायचं तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला रिस्की व्यवहार म्हणजे एक मोठी रक्कम आपल्या बचत खात्यात, सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये जमा करणं. आता आम्हाला हे माहिती आहे की प्रत्येकाच्याच खात्यामध्ये नेहमी फार मोठमोठ्या रकमा नसतात. मात्र एखाद्या वेळेस कुठला व्यवहार केल्यावर किंवा कुठल्याही कारणाने जर आपल्या खात्यामध्ये मोठी रक्कम म्हणजे समजा किमान दहा लाख रुपयांची रक्कम जर आपण जमा केली असेल तर याबाबत आपल्याला स्पष्टीकरण विचारलं जाऊ शकतं. ते कसं, जेव्हा आपण आपल्या बँक खात्यामध्ये, यामध्ये असं गरजेचं नाही की तुम्ही एकाच बँक खात्यात रक्कम ठेवताय का ती विभागून वेगवेगळ्या खात्यांमध्ये ठेवताय, पण आपल्या नावे जर दहा लाखांची रक्कम आपल्या सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये जमा असेल तर याची माहिती बँकेकडून आयकर विभागाला दिली जाते. या रकमेबाबत आपल्याला स्पष्टीकरण विचारलं जाऊ शकतं. जर आपण दिलेलं उत्तर समाधानकारक नसेल तर मात्र आपण गोत्यात येण्याची शक्यता आहे. दुसरा रिस्की व्यवहार म्हणजे एफ डीजच्या माध्यमातून मोठमोठी गुंतवणूक करणं. खरं तर एफ डीवरती मिळणारा कर परतावा आणि अगदी सोपी, सहज आणि विदाऊट रिस्क असलेली गुंतवणूक म्हणून याकडे पाहिलं जातं आणि त्यामुळे अनेक जण एफ डीमध्ये सुद्धा पैसे गुंतवतात. तसं करणं चुकीचं नाही. मात्र समजा मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या अकाउंटमध्ये करत असलेल्या एफ डी या दहा लाख रुपयांच्या पेक्षा जास्त असतील तर मात्र आपल्याला यावरती स्पष्टीकरण विचारलं जाऊ शकतं. तिसरा रिस्की व्यवहार म्हणजे शेअर्स, म्युच्युअल फंड, डिबेंचर्स यांच्यामध्ये आपण करत असलेली गुंतवणूक. तर मंडळी, आपण जेव्हा शेअर्समध्ये, म्युच्युअल फंड्समध्ये, बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करत असता तेव्हा समजा जर आपण दहा लाख किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम यामध्ये गुंतवत असाल आणि आपलं उत्पन्न आणि गुंतवणूक यामध्ये कुठेतरी जर तफावत आढळून आली तर मात्र आयकर विभागाकडून आपल्याला स्पष्टीकरण विचारलं जाऊ शकतं. यामध्ये आपल्याला लगेचच नोटीस बजावून आपल्यावरती कारवाई होईल का, तर असं नाही. मात्र आपण दिलेलं उत्तर मगाशीच सांगितल्याप्रमाणे जर स्पष्टीकरण नसेल तर मात्र आपल्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण क्रेडिट कार्डचं पेमेंट कसं करता यावरती सुद्धा आयकर विभागाचं लक्ष असतं. म्हणजे समजा जर आपलं बिल हे एक लाखाच्या वर येत असेल किंवा एक लाख रुपये येत असेल आणि वारंवार दर महिन्याला आपल्याला ही मोठी बिलाची रक्कम भरायची असेल तर याची नोंद आयकर विभागाकडून घेतली जाऊ शकते आणि पुन्हा आपल्याला याबाबत स्पष्टीकरण विचारलं जाऊ शकतं. या सगळ्या मुद्द्यांमध्ये आपल्याला तात्काळ नोटीस बजावली जाईल असं नाही. मात्र मगाशीच मी नमूद केल्याप्रमाणे जर आपण करत असलेली गुंतवणूक, आपण करत असलेलं पेमेंट आणि आपलं मूळ उत्पन्न यामध्ये जर तफावत आढळून आली तर मात्र आपल्याला प्रश्नांना सामोरं जावं लागू शकतं. आता शेवटचा मुद्दा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा आपण एखादी मालमत्ता खरेदी करता, समजा त्या मालमत्तेची रक्कम ही तीस लाखांपेक्षा जास्त असेल तर या मालमत्तेचं पेमेंट करत असताना आपण वापरत असलेल्या स्रोतांचा खुलासा आपल्याला करायचा असतो. ग्रामीण भागामध्ये ही मर्यादा वीस लाख इतकी आहे, तर शहरी भागांमध्ये पन्नास लाख रुपये इतकी ही मर्यादा आहे. काही राज्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये याविषयीचे नियम आणखीन कडक हे असू शकतात. जेव्हा आपण एखादी मालमत्ता विकत घेता त्यावेळी करत असलेल्या नोंदणी पत्रात आपण पेमेंट करत असताना वापरलेल्या स्रोताची माहिती आपण सांगू शकता किंवा फॉर्म ट्वेंटी सिक्स क्यू बीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला हा खुलासा करता येतो. बरं, एवढी सगळी काळजी घेतल्यावरही समजा आपल्याला आयकर विभागाकडून नोटीस आली तर आपण काय करायचं तेही आपण पाहूया. तर मंडळी, सर्वात प्रथम आपल्याला घाबरून जाण्याचं अजिबातच कारण नाहीये. आपल्याला आपल्याकडच्या सर्व आर्थिक व्यवहारांशी संबंधित जे डॉक्युमेंट्स आहेत, जी कागदपत्र आहेत ती नीट ठेवायची आहेत. अगदी बँकांमध्ये आपण जेव्हा नोंदी करतो किंवा आपण एखाद्या पैशाची गुंतवणूक करतो त्यासंबंधीच्या ज्या नोंदी असतात, आपल्याकडे एखादी रोकड कुठल्या स्वरूपात आली, म्हणजे व्यवसायाच्या माध्यमातून आली का किंवा वडिलोपार्जित मालमत्तेतून आली का, या सगळ्या विषयीची माहिती आपल्याला ठेवायची आहे. आणि ह्याबद्दल जेव्हा आपल्याला विचारणा होईल तेव्हा ही माहिती आपल्या कामी येऊ शकते. तर या सगळ्यामध्ये जर आपला गोंधळ होत असेल तर आपण आपल्या ओळखीतल्या आणि विश्वासाच्या करतज्ञाची किंवा सी एची मदत सुद्धा घेऊ शकता. लक्षात ठेवा, पारदर्शक व्यवहार राखल्याने आपल्याला पुढे येणाऱ्या मोठ्या समस्यांपासून स्वतःचं रक्षण करता येऊ शकतं. आपल्याला ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा. व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला, कमेंट करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.